Rahaupdatenews.
Veerashaiva Lingayat गवळी समाजाचा शहर विकास आघाडीला जाहीर पाठिंबा. महाराष्ट्र प्रदेश गवळी समाज संघटना शाखा चाळीसगाव यांच्या वतीने वीरशैव लिंगायत गवळी समाजाने शहर विकास आघाडीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांना तसेच सर्व अधिकृत नगरसेवक उमेदवारांना विनाशर्त जाहीर पाठिंबा दिलाय. हा निर्णय संघटनेचे सहसचिव महाराष्ट्र प्रदेश विजय सिद्धाप्पा गवळी लगडे यांनी अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी प्रसिद्ध केलेल्या पत्राद्वारे जाहीर केलाय. शहर विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्रीमती पद्मजा राजीव देशमुख यांना तसेच आघाडीच्या सर्व नगरसेवक उमेदवारांना विजयी करण्याचा पक्का निर्धार वीरशैव लिंगायत गवळी समाजाने व्यक्त केलाय. विकासासाठी आघाडीचं आघाडीचं योग्य गवळी समाजाचा विश्वास. गवळी समाजाने शहराच्या सर्वांगीण विकासासाठी यापूर्वी शहर विकास आघाडीने राबवलेल्या योजनांचा उल्लेख करत पारदर्शक कारभार, शांतता व सर्व नागरिकांना सन्मानाने वागणूक आणि न्यायव्यवस्था अधिक सक्षम करण्यासाठी ही आघाडी आवश्यक असल्याचं मत मांडलंय. तसेच चाळीस गावातील शिक्षित शिक्षित बेरोजगार युवकांना रोजगारांच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी शहर विकास आघाडी सक्षम आहे असा विश्वासही समाजाने व्यक्त केलाय. जाहीर निवेदनात म्हटलंय की वीरशैव लिंगायत गवळी समाजाचा एकच पक्का निर्धार, लोकनेते अनिल दादा देशमुख यांच्या नेतृत्वाखालील शहर विकास आघाडीचे उमेदवार विजयी करणार. या जाहीर पाठिंब्याचे पत्र संघटनेचे माननीय सहसचिव विजय सिदाप्पा गवळी यांनी समाजातील सर्व बांधवांच्या उपस्थितीत प्रसिद्ध केले. यावेळी गवळी समाज पंचकारभारी मंडळ ज्ञानदेव गवळी, रमेश गवळी, विजय गवळी, राजेंद्र गवळी, लक्ष्मण गवळी, गणेश गवळी, वर्धमान धाडीवाल, बबन गवळी, मारुती गवळी, रामभाऊ गवळी, आवडाप्पा गवळी, सुभाष गवळी, हेमराज गवळी, सोमनाथ उदीर उदीकर, योगेश गवळी, यमाजी गवळी, तानाजी गवळी, ज्ञानेश्वर माऊली गवळी, भावडू गवळी, महादू गवळी, रमेश गवळी, दादा गवळी, कोंडाप्पा गवळी, गोविंद गवळी, सुनील गवळी, शिवाजी गवळी, प्रतीक गवळी, स्वप्नील गवळी, लक्ष्मण गवळी उपस्थित होते. Bureau report Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.